अगदी दुप्पट फुलणारे असे तांदळाचे पापड एकदम सोप्या पद्धतीने कसे करायचे याची रेसिपी आपण पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला इथं एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. याच्यामधल्या सर्व गाठी आपल्याला छान मोडून घ्यायच्या आहेत. नंतर इथं मी त्याच वाटीच्या मापाने परत एक वाटी पाणी घालत आहे. तर इथं आपल्याला एक वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाट्या पाणी वापरायचं आहे. आता परत एकदा हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढं पातळ आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. हे आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ सुद्धा नाही करून घ्यायचं आहे. तर पीठ आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवून किंवा तुम्ही एखादी वाटीसुद्धा ठेवू शकता आणि त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर तांदळाच्या पिठामध्ये मी इथं 1 चम्मच तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी पापड खार घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ओवासुद्धा टाकू शकता, जिरं, हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी अशा 2 छोट्या छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत, त्याला आपल्याला एकदम थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन्ही पण प्लेटांना तेल लावून घेत आहे. आता हे तयार केलेलं तांदळाचं पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर या प्लेटमध्ये थोडं थोडं पीठ आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता हे आपण कढईमध्ये ठेवून घेऊया. हे बघा, आपलं पाणी पण छान गरम झालेलं आहे. आता हे प्लेट आपल्याला याच्यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एका मिनिटासाठी आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे.
तोपर्यंत आपण दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा हे पीठ घालून घेऊया. तर हे बघा, मी दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा हे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला पापड सुद्धा छान झालेला आहे. आता हा पापड आपण काढून घेऊया आणि आपण दुसरी प्लेट याच्यामध्ये ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण जो पापड काढलेला आहे तो आपल्याला थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नंतर हा पापड आपण सहज चाकूने साईडनं आपल्याला थोडासा हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एकदम हलक्या हाताने हा पापड काढून घ्यायचा आहे. एकदम पटापट असे आपले पापड तयार होतात. बघा किती छान पापड निघलेला आहे. नंतर इथं मी हे पापड एका सुती कापडावरती सुकवायला टाकून घेत आहे. तुम्ही प्लास्टिकवर सुद्धा टाकू शकता. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, दुसरा पण पापड आपला झालेला आहे. आता हा पण आपण काढून घेऊया. नंतर इथे मी दुसरी पापडाची प्लेट याच्यामध्ये ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपले पापड पटापट तयार होतात, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा, खूप छान असे पापड तयार होतात. तर हे बघा, दुसरा पण पापड मी इथं काढून घेत आहे. बघा किती छान पापड निघतात, जराही फाटत नाही आहे.
तर असे सर्व पापड मी इथं तयार करून घेतलेले आहे. आणि हे पापड पंख्याखाली सुद्धा तुम्ही एका दिवसात सुकवून घेऊ शकता. आणि ऊन जर असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये 3-4 तासामध्येच पापड छान सुकून तयार होतात. हे बघा, मी रात्रभर पंख्याखाली ठेवले होते तर पापड किती छान सुकलेले आहे. एकदम पातळ असे पापड तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी तुम्हाला पापड तळून दाखवते. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये मी पापड टाकत आहे. तर तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, नंतरच त्याच्यामध्ये पापड टाकून घ्यायचं आहे. तर बघा पापड किती छान असा फुललेला आहे. तर इथे मी दुसरा सुद्धा पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा किती छान पापड आपले तयार होतात आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.